पुण्यामध्ये गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत असल्याचं आता दिसून आलंय. कोंढवा परिसरात टोळी युद्धातून एकाची हत्या करण्यात आली आहे. Ganesh Kale नावाच्या व्यक्तीवर गोळीबार करत कोयत्याने वार करण्यात आले आणि यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. Ganesh Kale हा कुख्यात आंदेकर टोळीतील Datta Kale याचा भाऊ असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण पसरलंय आणि पोलीस पुढील तपास करतात.
पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये काही वेळापूर्वी सासवड रोडवरती गोळीबाराचा थरार जो आहे तो घडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच या ठिकाणी हा सासवड रोड आहे आणि याच ठिकाणी खरं तर काही वेळापूर्वी गोळीबाराचा थरार जो आहे तो पाहायला मिळाला. यामध्ये Ganesh Kale या व्यक्तीचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. Ganesh Kale हा आंदेकर टोळीतील Datta Kale याचा भाऊ असल्याची प्राथमिक माहिती मिळते. या ठिकाणी आता पोलीस दाखल झालेले आहेत, अँब्युलन्स दाखल झालेला आहे. एकूणच आपण पाहतो की आयुष कोणकर हत्या प्रकरणी Datta Kale याला अटक करण्यात आली होती आणि या दत्ता काळेचा हा Ganesh Kale जो आहे तो भाऊ असल्याची आता प्राथमिक माहिती मिळते. एकूणच या ठिकाणी आता पोलीस मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. काही वेळापूर्वी हा हत्येचा थरार घडल्यानंतर गोळ्या झाल्या आणि गोळ्या झाल्यानंतर या व्यक्तीवर खरं तर कोयत्याने वारही करण्यात आल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती आता मिळत आहे. या ठिकाणी आता अँब्युलन्सच्या माध्यमातून मृतदेह जो आहे तो घेऊन जाताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकूणच पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे, त्यामुळं आता या ठिकाणी नेमकं कोणी केला आणि कशासाठी केला याचा तपास पोलीस करतायत. कॅमेरामॅन किरण सह सचिन जाधव, Saam TV न्यूज, पुणे.
तर आपण पाहतोय पुण्यामध्ये अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढत चालली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. दिवसेंदिवस अशा घटना घडतायत. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत जोडले गेलेत. अक्षय, पुण्यामध्ये अजून एक घटना समोर आली आहे. गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ तर होतेच आहे, मात्र आज देखील एकाचा मृत्यू झालेला आहे, त्याची हत्या करण्यात आली आहे. नेमकं काय घडलंय?
पुन्हा एक भडका झाल्याचं आपल्याला पुण्यात मिळतंय. Ganesh Kale असं या तरुणाचं नाव आहे. याचा पार्श्वभूमी नसली तरी सुद्धा Ganesh Kale हा तुषार काळे नावाच्या व्यक्तीचा भाऊ असल्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून हा कोणाच्या तरी कुठल्या तरी गँगच्या रडारवर होता का असा प्रश्न उपस्थित झालाय. कारण अतिशय निर्घृणपणे त्याचा खून करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा एका विशिष्ट गँगच्या रडारवर असल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आज संधी साधत एका गँगच्या मेंबर्सने हा जो खून आहे तो केल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळते आणि अतिशय निर्घृणपणे खून जो आहे तो केलेला आहे. सहा गोळ्या मारून त्यानंतर एका शस्त्राने त्याच्यावर वार केलेत आणि त्याच्यात याचा मृत्यू झालाय. त्यामुळे Pune Police आता एकीकडे गँगवॉरवर कारवाई करताना दिसतेय, मात्र दुसरीकडे अजूनही काही गँग ज्या आहेत त्या सुरू आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय.
अक्षय, मात्र ह्या घटना वारंवार घडतायत आणि पुण्यामधून या घटना वारंवार बाहेर येताना पाहायला मिळत आहेत. पुण्यातील पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय हा खरा प्रश्न आहे. त्या संबंधित काय अधिक माहिती मिळू शकली आहे का?
एका बाजूला पुणे पोलिसांकडनं आंदेकर टोळी असेल, गायवाड टोळी असेल किंवा मारण्या टोळी असेल यांचं आर्थिक ऑडिट करतोय असं सांगत त्यांच्या घरावर असेल किंवा मालमत्ता जप्त करण्याची कारवाई जी आहे ती पुणे पोलिसांकडनं सुरू आहे. मात्र पुणेकरच सुरक्षित नाहीयेत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो, कारण दिवसा ढवळ्या जर काही गँग मेंबर येतात आणि थेट एका तरुणावर सपासप वार करून त्याच्यावर गोळ्या घालतात, त्यामुळे नक्की पुणे पोलिसांची कारवाई कुठल्या दृष्टीने चालू आहे हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसतो.
नक्कीच, धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय या घटनेमुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण आहे आणि आज एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. Ganesh Kale नावाच्या व्यक्तीवर गोळीबार करत कोयत्याने त्याच्यावर वार करण्यात आले आहेत आणि यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. Ganesh Kale हा कुख्यात आंदेकर टोळीतील Datta Kale याचा भाऊ असल्याचं देखील बोललं जात आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास तर करत करतच आहेत, मात्र या घटना पुण्यामध्येच का वारंवार घडतायत हा खरा प्रश्न आहे. पुण्यातील कायदा सुव्यवस्था आता पोलिसांनी त्याकडे लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. तर पुण्याचं बीड होतं का आणि पुण्यामध्ये नेमकं काय घडतंय हा खरा प्रश्न आहे. तर गेल्या काही महिन्यांपासून पुण्यामध्ये वारंवार या घटना घडतायत, त्यामुळे पुण्यातील पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय असा प्रश्न विचारला जातोय. आज देखील अशीच घटना समोर आलेली आहे. तर एका व्यक्तीचा आणि गुन्हेगारी टोळीतील एका सदस्याचा आज मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.